नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आज आम्ही आहोत आमच्या गावी. आजच्या या दहीहंडी उत्सवासाठी आम्ही सगळे एकत्र जमलेलो आहोत. तुम्ही इकडे बघू शकता की आमचे सगळे गावकरी मंडळ, सगळे चाकरमणी खास या दहीहंडी उत्सवासाठी इकडे आज आलेले आहेत. आमच्या या गवळ्यांचं आराध्य दैवत भगवान श्रीकृष्णाचा आज जन्माष्टमी निमित्त आम्ही सगळे एकत्र येत असतो आणि ह्या उत्सवाला या कारणाने एक विशेष प्राधान्यसुद्धा असतो. तर आम्ही आज हा उत्सव इकडे साजरा करणार आहोत. तर आपण बघू शकता की आमच्या गावचे अध्यक्ष, स्थानिक अध्यक्ष असतील, मंडळाचे मुंबई कमिटीचे अध्यक्ष असतील आणि सगळे लोक आज इकडे आलेले आहेत. तर मी त्यांना विचारेन की आजचा हा उत्साह कसा असणार आहे. स्थानिक मंडळाचे अध्यक्ष चंद्रकांत कदम आहेत इकडे.
नमस्कार. सर्वप्रथम जन्माष्टमी आणि दहीकाळाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. गेली 53 वर्ष नवतरुण विकास मंडळ शिलीम आणि ग्रामस्थ मंडळ शिलीम हा उत्सव अति आनंदात आणि चांगल्या वातावरणामध्ये साजरा होत असतो. आणि खरोखरच गेल्या 2 वर्षापूर्वी आमच्या नवीन कमिटीचे अध्यक्ष बबन चिले यांच्या मार्गदर्शनाखाली की खरोखरच दिवसेंदिवस गावची ही लोकसंख्या कमी होत चालली होती आणि कुठेतरी ह्या उत्सवाला कुठेतरी जो काय उत्सव होता तो कमी होत चालला होता. परंतु आमचा गाव हा परंपरा जपणारा आमचा गाव आहे, प्रतिष्ठेला जपणारा हा गाव आहे आणि म्हणूनच गेल्या वर्षी सुरुवात केली आणि तिथूनच हा उत्सव अगदी जल्लोषात आणि आनंदात साजरा होतोय. तरी खरोखरच हा जो आपण निर्णय घेतलाय त्याबद्दल संपूर्ण मुंबईकर आणि गावाच्या वतीनं आपल्या मनपूर्वक तुमचे आभार मानतो आणि तुम्हाला धन्यवाद देतो.
विद्यमान अध्यक्ष बबन चिले हे सुद्धा इकडे आहेत, ते सुद्धा इकडे दोन शब्द व्यक्त करतील.
नमस्कार. खरं तर हा आनंद उत्सवाचा दिवस आहे गोकुलाष्टमीचा. आणि आपण पाहिलं, आता गावच्या स्थानिक अध्यक्षांनी सांगितलं की ही परंपरा आहे आणि परंपरा जपण्यासाठी गेले कित्येक वर्ष आपण ही गावची परंपरा जपत आहोत. पण कालांतराने सगळी तरुण मुंबईला गेल्यामुळे गावी खूप वयस्कर लोक अशी उरली होती आणि अशा वेळेला हा सण साजरा कसा करायचा हा प्रश्न निर्माण झाला होता. पण आपल्या गावातील तरुणांनी हा उत्साह दाखवला आणि गेल्या वर्षापासून सर्व तरुण ह्या गावाला येऊन हा आनंद उत्सव साजरा करण्यास सुरुवात केलेली आहे. ह्यापुढे आपण असंच साजरं करू आणि गावच्या स्थानिक लोकांनाही त्याचा आनंद घेता येतो आणि मुंबईकर मंडळीही त्याचा आनंद घेत आहेत. तरी आपण प्रत्येक वर्षी हा सण असाच जल्लोषात साजरा करू अशी मी आपणास ग्वाही देतो आणि सगळ्यांना उत्सवाच्या शुभेच्छा देतो.
मंडळी, सर्वात पहिलं आम्ही एकत्र जमल्यावर गावातील सर्व हंडी बांधून घेतो आणि त्यानंतर संपूर्ण गावात आणि हंडीसमोर गोविंदा खेळत असतो आणि मग एक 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 हंडी फोडत असतो. मंडळी, व्हिडिओ बनवण्याचा हा एकच उद्देश असतो की ह्या सर्व आठवणी असतात ह्या कुठेतरी जतन व्हायला हव्यात. जुन्या आणि ज्येष्ठ मंडळींकडून आपल्याला लाभलेल्या या संस्कृती आणि परंपरेचा वारसा कुठेतरी येणाऱ्या नवीन पिढीने सुद्धा जपायला हवा, त्यासाठी हा केलेला अट्टहास. त्यामुळे आपल्या सर्वांना विनंती आहे की आपण हा संपूर्ण ब्लॉग पाहावा आणि शेअर सबस्क्राईब करावा. धन्यवाद. तर ही आहे आमच्या गावची हंडी. तिला मानाची हंडी म्हणूनही संबोधले जाते. यावर्षी सिमेंट कॉन्क्रीटचे रोड झाल्याने हंडी बांधण्यासाठी ही अशी कसरत करावी लागते. आमची मोठी आई हंडीला पूजून तिची ओवाळणी करत आहे.
N S F F B
much गया शोर सारी नगरी रे, सारी नगरी रे. आया बिरज का बांका संभाल तेरी गगरी रे. ओ आया बिरज का बांका संभाल तेरी गगरी रे. अरे मच गया शोर सारी नगरी रे, सारी नगरी रे. आया बिरज का बांका संभाल तेरी गगरी रे. ओ आया बिरज का बांका संभाल तेरी गगरी रे.
बोल बजरंग, अरे बोल बजरंग. गोविंदा रे गोपाळा.
अरे गोविंदा रे गोपाळा, खिडकीतल्या ताई एका वाकू नका, पुढं वाकू नका, दोन पैसे दे तुम्हाला भिजून टाका. लाल लाल पागोट गुलाबी शेला, चिंत्या दहा दहा केला, जीव झाला वेडा. तुझ्या घरात नाही पाणी, घागर फुटाणी रे गोपाळा. 1 2 3 4.